नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्कॉलरशिप परीक्षा आज पार पडलेली आहे आणि यामध्ये आता आपण काही गणितं पाहणार आहोत. पहा, हे गणित काय आहे? एक कपाट पाच हजार सहाशे पन्नास रुपयांना विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट आठ हजार तीनशे पन्नास रुपयाला विकल्यावर होतो. म्हणजे बघा, एक कपाट आहे, त्याची पहिली विक्री किंमत सांगितलेली की जर तो पाच हजार सहाशे पन्नास रुपयाला विकला तर जेवढा तोटा होतोय तेवढाच नफा ते कपाट जर आठ हजार तीनशे पन्नासला विकलं तर होतो. म्हणजे दोन विक्री किंमत इथं दिलेल्या आहेत, पाच हजार सहाशे पन्नास आणि आठ हजार तीनशे पन्नास. इथं तोट्याचं आणि नफ्याचं प्रमाण जर बघितलं तर एकास एक आहे. मग आपण यांची आता बेरीज करूया दोन. आता या दोन विक्रीमधील फरक आपण काढूया. आठ हजार तीनशे पन्नास वजा पाच हजार सहाशे पन्नास, शून्यातून शून्य, पाचातून पाच गेले शून्य, तेरातून सहा गेले सात, सातमधून पाच गेले दोन. दोन विक्रीमधील फरक दोन हजार सातशे आलेला आहे. आता आपण याला जर या दोनने भागलं, बे एक बे, बे त्रिक सहा, सातमधून सहा गेले एक, एक आणि शून्य, बे पंचे दहा आणि शून्य, ही भागाकार आलेला आहे एक हजार तीनशे पन्नास. हा आलेला आहे तोटा. आपल्याला आता विचारलेली खरेदी किंमत, खरेदी किंमतीचं सूत्र काय असतं? विक्री किंमत अधिक तोटा. आता बघा, जेवढा तोटा झालेला आहे, तोटा झालेला आहे एक हजार तीनशे पन्नास आणि पहिली विक्री किंमत याच्यात आपल्याला घ्यायची आहे पाच हजार सहाशे पन्नास. आता या दोघांची बेरीज करूया. शून्याला शून्य, पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, सहा आणि एक सात, सात आणि तीन दहा, पुन्हा हातचा आला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात. तर खरेदी किंमत किती आलेली आहे? सात हजार. आणि याचं उत्तर हा पर्याय क्रमांक आहे चार. बघा, आता पुढचं गणित काय आहे? दोनशे रुपयांच्या चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयांच्या किती नोटा येतील? बघा, दोनशे रुपयांच्या चाळीस नोटा दिलेल्या आहेत, म्हणजे आपण इथं बघूया की नेमके किती पैसे दिलेले आहेत. दोनशे रुपयांच्या चाळीस नोटा, इथे आपल्याला गुणाकार करायचा आहे. एक दोन तीन शून्य मांडून घेणार आहोत, चार दुने आठ, म्हणजे एकूण आठ हजार रुपये आपण दिलेले आहेत. पण आता घेताना आपल्याला किती रुपयाच्या नोटात घ्यायचे? पाचशे रुपयाच्या. म्हणून आपण काय करणार आहोत, या आठ हजारला पाचशेने भागणार आहोत. दोन शून्यला दोन शून्य गेले, पाच एक पाच, पाच एक पाच, आठमधून पाच गेले तीन, तीस, पाच सक तीस, म्हणजे सोळा नोटा पाचशेच्या येणार आहेत आणि पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. बघा, आता पुढचं गणित काय आहे? खालीलपैकी कोणती संख्या सतराने विभाज्य नाही असं विचारले. त्यामुळे आपल्याला प्रत्येक संख्येला भाग देऊन आपण बघूया. दोनशे सतराला सतराने भाग देऊया. सतरा एक सतरा, एकवीसमधून सतरा गेले तर चार उरलेले आहेत. सत्तेचाळीस, सतरा एका सतरा, सतरा दुने चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, म्हणून सतरा दुने चौतीस. सातातून चार गेले तीन, चारमधून तीन गेला एक. बघा ही संख्या पूर्ण विभाज्य नाही आहे, तरी देखील आपण पुढचे पर्याय बघायचे आहेत. दोनशे बहात्तरला आपण सतराने भाग देऊया. सतरा एका सतरा, सत्तावीस, सातातून सात गेले शून्य, दोनातून एक गेला एक, एकशे दोन, सतरा सक एकशे दोन. बघा याला पूर्ण भाग गेलेला आहे. पुढची संख्या बघूया एकशे त्रेपन्न. जरी आपल्याला उत्तर मिळालं तरी आपल्याला प्रत्येक उत्तर टॅली करायचं आहे. सतरा, तर बघा आता सतरा नव्हे एकशे त्रेपन्न, इथं देखील पूर्ण भाग गेलेला आहे. आणि शेवटचा पर्याय आहे चारशे एकोणसाठ. चारशे एकोणसाठला सतराने भाग देऊया. सतरा एक सतरा, सतरा दुने चौतीस, पाचमधून चार गेला एक, चारमधून तीन गेला एक आणि नऊ, सतरा साती एकशे एकोणीस. याला सुद्धा पूर्ण भाग गेलेला आहे, म्हणजे एकच संख्या अशी आपल्याला मिळाली ज्याला पूर्ण भाग गेला नाही, दोनशे सतरा, म्हणून पर्याय क्रमांक एक. बघा आता पुढचं गणित फार इंटरेस्टिंग आहे. श्यामरावांनी दुकानातून चौदाशे पंच्याऐंशी रुपयाचा किराणा घेतला. बघा त्यांनी किराणा किती घेतला आहे, चौदाशे पंच्याऐंशी रुपयाचा किराणा घेतला. त्यांनी दुकानदाराला पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये आणि शंभर रुपयाच्या प्रत्येक समान नोटा दिल्यात. म्हणजे ज्या काही नोटा त्यांनी दिल्यात त्या समान दिलेल्या आहेत. बिलाची नेमकी रक्कम दिली, म्हणजे त्यांनी चौदाशे पंच्याऐंशी रुपये दिलेले आहेत. तर श्यामरावांनी दुकानदाराला एकूण किती नोटा दिल्या? बघा किराणा झालेला आहे चौदाशे पंच्याऐंशी रुपये त्यांनी दिलेले आहेत. आणि आता त्यांनी काय सांगितलंय की पाच, दहा, पन्नास आणि शंभर रुपयाच्या समान नोटा दिल्यात. समान नोटा म्हणजे आता त्यांनी प्रत्येकाच्या समज एक्स नोटा दिल्या असे आपण गृहीत धरू. पाच रुपयाच्या एक्स नोटा, दहा रुपयाच्या एक्स नोटा, पन्नास रुपयाच्या एक्स नोटा आणि शंभर रुपयाच्या एक्स नोटा असे मिळून त्यांनी चौदाशे पंच्याऐंशी. आता आपण बेरीज करूया. पाच आणि दहा पंधरा, पंधरा आणि पन्नास पासष्ट, पासष्ट आणि शंभर एकशे पासष्ट एक्स. आता आपण बघा एकशे पासष्ट इथं गुणाकारात आहे, ते इथं भागाकारात जाणार आहेत. चौदा चौदाशे पंच्याऐंशी भागिले एकशे पासष्ट. तर आता आपण याला भाग देऊया. पाचने भाग जातो, पाच त्रिक पंधरा, सोळातून पंधरा गेला एक, पुन्हा पंधरा, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, चार राहिलेले आहेत अठ्ठेचाळीस, पाच नव्हे पंचेचाळीस, अठ्ठेचाळीसमधून पंचेचाळीस गेले तीन राहिले पस्तीस, पाच साता पस्तीस. आता बघा तीनने भाग देऊ, तीन एक तीन, तीन एक तीन, इथं बघूया, तीन नवे सत्तावीस, दोन उरलेले आहेत, पुन्हा सत्तावीस, तीन नवे सत्तावीस, अकरा एका अकरा, अकरा नवे नव्याण्णव. म्हणजे एक्सची किंमत किती आलेली आहे? नऊ आलेली आहे. मग आता त्यांनी प्रत्येकाच्या किती नोटा दिल्या हे आपल्याला काढायचं आहे. आता आपण प्रत्येकाला नऊने गुणून घेऊ. पाच नवे पंचेचाळीस, दहा नवे नव्वद, पन्नास नवे चारशे पन्नास आणि शंभर नवे नऊशे. आता या सगळ्यांची आपण बेरीज करूया. पाच नऊ आणि चार तेरा, तेरा आणि पाच अठरा, हात झाला एक, चार आणि एक पाच नऊ, पाच नऊ चौदा, म्हणजे बघा बरोबर चौदाशे पंच्याऐंशी रुपये झालेले. म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. पण आपल्याला किती नोटा दिल्या हे विचारलं आहे, त्यामुळे पाचच्या नऊ नोटा दिल्या, दहाच्या नऊ नोटा, पन्नासच्या नऊ नोटा आणि शंभरच्या नऊ नोटा, म्हणजेच नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, अशा सगळ्या मिळून त्यांनी छत्तीस नोटा दुकानदारांनी दिलेल्या आहेत. आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. आता बघा पुढचं गणित काय आहे. एका संख्येला पंचवीसने भागल्यास भागाकार सव्वीस येतो आणि बाकी दोन उरते. बघा आता यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला काय काढायचं आहे, भाज्य. त्याचं सूत्र काय असतं, भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. आता बघा पुन्हा आपण गणित पाहू. एका संख्येला पंचवीसने भागले, भागाकार सव्वीस येतो आणि बाकी दोन उरते. म्हणजे भाजक किती आहे, पंचवीस आहे, भागाकार किती सव्वीस येतो आणि बाकी दोन उरते. आता आपण ह्या गुणाकार करून घेऊ, ह्या दोघांचा गुणाकार करून घेऊ. पंचवीस सका एकशे पन्नास, हातचे आले पंधरा, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास आणि पंधरा पासष्ट, म्हणजे उत्तर आलेलं आहे सहाशे पन्नास. आणि सहाशे पन्नासमध्ये दोन मिळवले की उत्तर येत आहे सहाशे बावन्न. इथं भाज्य. आता आपण पुढचं गणित वाचूया. जर त्याच संख्येला तीसने भागले तर भागाकार आणि बाकी किती येईल? बघा आता आपल्याला भाज्य मिळालेलं आहे सहाशे बावन्न. आता या आपल्याला याला तीसने भागायचं आहे. आपण तीसने भाग देऊ. तीस एक तीस, तीस दोन्ही साठ. बघा पासष्टमधून साठ गेले पाच उरले, वरून दोन घेतले बावन्न झाले, तीस एक तीस दोन आणि पाचमधून तीन गेले दोन. तर अशा प्रकारे भागाकार एकवीस येतोय आणि बाकी बावीस. आपल्याला हेच इथं विचारलेलं आहे, भागाकार आधी लिहायचा आहे, म्हणजे भागाकार एकवीस आलेला आहे आणि बाकी बावीस. हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक तीनमध्ये दिसत आहे.